शेतकरी मित्रांनो, आज आपण तूर शिवनेरी 45 यावर फवारणी घेत आहोत, कारण पाऊस थोडंसं आपल्याला कमजोर वाटत आहे, म्हणजे थोडं सूर्यप्रकाश पण पडत आहे आणि आपल्याला ड्रिचिंग करायची आहे इथं. परंतु सर्वात महत्त्वाचं आपल्याला याच्यावर तुरीवर सर्वात महत्त्वाचं आपल्याला इथं फवारणी घ्यायची आहे. तर याचं कारण एकच आहे की तुरीवर रोगराई कोणती आहे, तर तुरीवर सध्या रोगराई कोणती आहे हे बघण्यासाठी आपण इथं आलो होतो. तर यामध्ये आपल्याला काय झालं, तर इथं पानं गुंडाळणारी आणि कोश करणारी अळी दिसली, हे बघा अशा प्रकारे. आणि याच्या आतमध्ये ती पानाच्या आतमध्ये एक कोश तयार करते आणि त्याच्यामध्ये स्वतःला गुंडाळून घेते, हे बघा अशा प्रकारे, आणि हिच्या आतमध्ये ती राहते. तर ह्या अळीच्या नियंत्रणासाठी म्हणजे आपली वाढीची वाढ म्हणजे तुरीची वाढ कमी होती. नंतर फवारणी केल्यावर अशा प्रकारे पान आपलं सपाट होऊन जाते, परंतु तोपर्यंत वाढ चांगल्या प्रकारे राहत नाही. तर त्यासाठी आपल्याला पाहिजे तसं आपल्या पिकावर छिद्र पडणे पानावर अशा प्रकारे वाटते आणि वाढ चांगली व्यवस्थित होत नसल्यामुळं आपल्याला तुरीला कीटकनाशक फवारणं सर्वात महत्त्वाचं आहे. तर सध्या उंची जी आहे तर उंची 4-5 फुटाच्या आतच आहे, तर त्यासाठी आपण सर्वात महत्त्वाची इथं फवारणी घेत आहोत. तर फवारणीमध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे, तर सर्वात महत्त्वाचं तुरीवर फवारणी करताना तर आपल्याला सर्वात महत्त्वाचं एकच औषधी घ्यायची आहे आणि एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, म्हणजे दोन औषधी, कीटकनाशक प्लस बुरशीनाशक. तर आत्ता बुरशीनाशक का, तर सध्या पाऊस भरपूर होऊन गेला, तसं तर URUB प्रक्रियेमुळे बुरशीनाशकाची गरज नाही, पण तरीही आपण इथं बुरशीनाशक घेत आहोत. तर बुरशीनाशकामध्ये आपण काय घेतलं, तर सर्वात महत्त्वाचं आपण इथं साप पावडर घेतला आहे. साप पावडरचं इथं पाणी केलं आहे बकेटमध्ये आणि 250 ग्रामचं आहे, त्यामध्ये 6 पंप म्हणजे 40 ग्राम प्रति पंप अशा प्रकारे इथं आपण घेतलेलं आहे. हे बघा साप पावडर. आणि इथं घेतलेलं आहे क्लोरोपायरिफॉस 50%वालं, बघा इथं. तर हे घेतलेलं आहे आपण इथं, तर हे पण 40 मिली घेतलेलं आहे 15 लिटर पाण्यासाठी. तर ते आपण मिलीनं टाकलं आणि हे टाकलं आपण, याचं माप केलं या डब्यानं इथल्या, आणि टाकी भरून पाणी घेतलं. आणि याच्यानंतर फवारणीनंतर आपल्याला इथं ड्रिचिंग करायची आहे. तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला 50 ग्राम साफ पावडर आणि क्लोरोपायरिफॉस 50 मिली 15 लिटर पाण्यात टाकून आपल्याला फवारा द्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथं आत्ता फवारणी चालू आहे आणि याच्यानंतर आपल्याला करायची आहे ड्रिचिंग. तर अशा प्रकारे तुरीवर फवारा जर दिला तर पाने गुंडाळणारी अळी, रसशोषक किडी, कारण सध्या तुडतुडे पण तुरीवर आहेत आणि जास्त पाऊस असल्यामुळं आता धुवारी येत असते, त्याच्यामुळं काय होते, पाणी गुंडाळणारी अळी इथं तयार होत असते बघा अशा प्रकारे, आणि त्यामुळे तुरीची वाढ कमी होते. तर ती मोकळं करण्यासाठी, असं गुंडाळलेले पानं असे मोकळे करण्यासाठी आपल्याला इथं आवश्यक आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथं तुरीवर फवारणी आपली इथं चालू आहे. आणि तूर आहे शिवनेरी 45 URUB प्रक्रियायुक्त. या तुरीवर जास्त खर्च करायची गरज नाही, कारण बघा आपण कुठंतरी इथं मर लागलेली दिसते का, कुठंच मर लागणार नाही, कारण URUB असल्यामुळं फक्त जिथं पाणी भरपूर साचते तिथंच मर लागते. तर अशा प्रकारे आपल्याला या तुरीवर इथं फवारणी घ्यायची आहे. URUBमुळं फक्त आपल्याला कीटकनाशक चालते, बुरशीनाशकची गरजसुद्धा नाही. परंतु आपल्याकडं बुरशीनाशक आपण यासाठी घेतलेलं आहे की एक तर आपलं घरचं थोडंफार उरलेलं होतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे वेगवेगळे बुरशीनाशक आपण वापरायलो, कारण कसं हळदीवरची उरलेली आपण सर्व तुरीवर वापरतो, तर त्यासाठी आपल्याला फक्त कीटकनाशक महत्त्वाचं आहे. आणि जर तुम्हाला ड्रिचिंग करायची असेल तर तुम्ही साफ पावडरची ड्रिचिंग करू शकता आणि कीटकनाशकाची, बाकी कुठलाही आगाऊचा खर्च करायची गरज नाही. तर अशा प्रकारे तुरीवर आपण फवारणी घेऊ शकतो, कारण आता वातावरणात कसं थोडा बदल होते, धुवारी वगैरे येते, तर त्यासाठी आपण तुरीवर फवारणी केली म्हणजे आपल्याला पाहिजे तसे चांगले रिझल्ट मिळतात. आणि आता कसं पाऊस सारखा चालू होता, सूर्यप्रकाश आता यायला, तर तुडतुड्याची संख्या कमी होऊन जाईल, रसशोषक किडे कमी होतील, पानं पिवळे पडणार नाही तुरीची रसशोषक किडे मेल्यामुळं, म्हणून आपल्याला आवश्यक आहे.